नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक मोत्याचे वेगळ्या प्रकारचे फूल कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. या फुलाचा वापर तुम्ही गौरी गणपतीच्या वेळेला डेकोरेशनसाठी सुद्धा करू शकता. तर माझा हा आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे मोत्याचे फूल तुम्ही सुद्धा करून बघा आणि ह्या मोत्याच्या फुलाचा वापर अजून आपण कुठे कुठे करू शकतो याचे सुद्धा तुम्हाला जर काही आयडिया असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण हे मोत्याचं फूल कसं बनवायचं याचा व्हिडिओ बघणार आहोत. हे फूल मी गुलाबी आणि पांढऱ्या मोत्यांमध्ये बनवलेलं आहे. तुम्ही कोणतेही वेगवेगळे कॉम्बिनेशन करून कुठल्याही मोत्यामध्ये हे बनवू शकतात. तर यासाठी काय साहित्य लागतं हे आधी आपण बघून घेऊयात. तर यासाठी मी पाच नंबरचे मोती रंगाचे मोती घेतलेले आहेत, पाच नंबरचे स्काय ब्लू रंगाचे मोती घेतलेले आहेत, चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे, सात नंबरची सुई आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आता आपण बघूयात की हे सुंदर मोत्याचं फूल कसं बनवायचं. सुईमध्ये मी आता धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला सगळ्यात आधी धाग्यामध्ये पाच ब्लू रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, पाच सहा ब्लू रंगाचे मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. सहा मोती मी घालून घेतलेले आहेत. यानंतर जो सगळ्यात पहिला मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला उलट दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि परत दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत. असे आपल्याला टोटल पाच मोती घ्यायचे आहेत. दोन पांढरे मोती, एक ब्लू मोती, दोन पांढरे मोती, असे पाच मोती आपल्याला सुरुवातीला घ्यायचे आहेत. आता हा जो पहिला ज्या मोत्यातनं आपला आपली आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर पुढच्या ब्लू मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि फक्त एकच पांढरा मोती घ्यायचा आहे. जिथे आपण सुरुवातीला दोन पांढरे मोती, एक ब्लू मोती, दोन पांढरे मोती घेत होतो, तिथे आता आपल्याला नंतर फक्त एकच पांढरा मोती घ्यायचा आहे. म्हणजे टोटल चार मोती आपण इथे घेतलेले आहेत.
आता हा जो पांढरा मोती आहे पहिल्या राऊंडमधला तो पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा हा जो ब्ल्यू मोती आहे या दोन मोत्यातनं आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे. त्यानंतर परत पुढचा जो हा ब्ल्यू मोती आहे यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला परत ती सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे. धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. अशा प्रकारे. आता परत हा जो पांढरा मोती आहे या पांढऱ्या मोत्यातनं आणि पुढच्या स्काय ब्लू मोत्यातनं आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्काय ब्लू मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे परत आपल्याला सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे, त्यामुळे मी थोडं फास्ट घेते. दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा एक स्काय ब्लू मोती, या दोन मोत्यातनं आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. आता हा जो परत पुढचा स्काय ब्लू मोती आहे यातनं पण सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे. सेम प्रोसिजर रिपीट. दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि हा पांढरा आणि हा स्काय ब्लू या दोन मोत्यातनं परत सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता पुढची प्रोसिजर बघताना हा आता आपल्याला शेवटचा भाग करायचा आहे. आता हा स्काय ब्लू मोती आणि पुढचा एकच पांढरा मोती या दोन मोत्यातनं एकाच वेळेला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती घालायचा आहे, एक स्काय ब्लू मोती घालायचा आहे आणि परत एक पांढरा मोती घालायचा आहे. असे तीनच मोती घालायचे आहेत, एक पांढरा, एक स्काय ब्लू आणि एक पांढरा. आणि ह्या पांढरा, हा स्काय ब्लू आणि हा पांढरा ह्या तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एकाच वेळेला तीन मोत्यातनं जमत नसेल तर एकेका सिंगल मोत्यातनं काढली सुई बाहेर तरीही चालेल. अशा प्रकारे पहिली जी आपली स्टेप आहे ती इथे पूर्ण झालेली आहे. आता दुसऱ्या स्टेपसाठी काय करायचं आहे ते बघा. हा पांढरा मोती आणि हा स्काय ब्लू मोती ह्या दोन मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता आपण स्काय ब्ल्यू मोत्यावर आलेलो आहोत. आता काय करायचं आहे ते व्यवस्थित बघा. धाग्यामध्ये आता आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्ल्यू मोती घ्यायचा आहे आणि परत दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत. दोन पांढरे, एक स्काय ब्ल्यू, दोन पांढरे. आणि त्याच एका स्काय ब्ल्यू मोत्यातनं सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता ही स्टेप तुम्ही व्यवस्थित बघा आणि याच्यानंतर ती स्टेप आपल्याला रिपीट करायची आहे, त्यामुळे ती तुम्ही करायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. आता व्यवस्थित बघा, एक दोन तीन या तीन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या एक सिंगल, फक्त एकच सिंगल स्काय ब्लू मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता व्यवस्थित बघा, धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. धाग्यात दोन पांढरे मोती, एक स्काय ब्लू मोती आणि परत एक पांढरा मोती असे चार मोती मी घेतलेले आहेत. आणि हा पांढरा आणि त्याच्या पुढचा हा स्काय ब्लू या दोघांमधनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत इथे जी आपण स्टेप केलेली होती ती स्टेप आपल्याला इथे परत रिपीट करायची आहे. म्हणजे पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती, एक स्काय ब्लू मोती आणि परत एक पांढरा मोती असे तीन मोती घालून घ्यायचे आहेत. पांढरा, स्काय ब्लू, पांढरा. आणि हे जे तीन पांढरे मोती दिसत आहेत यातनं आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे. आता पुढची स्टेप तुम्हाला करायची आहे. या स्काय ब्लू मोत्यातनं एका सिंगल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आपण इथे जी स्टेप केली, धाग्यामध्ये दोन पांढरे मोती, एक स्काय ब्लू मोती आणि एक पांढरा मोती घेऊन इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. परत दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई काढायची आहे बाहेर आणि इथली स्टेप कंप्लीट करायची आहे. तर तुम्ही या शेवटच्या स्टेपपर्यंत या. शेवटच्या स्टेपला काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि आपण मग पुढची स्टेप करूयात.
आता इथे बघा बाकीच्या स्टेप मी इथे कंप्लीट करून घेतलेल्या आहे. शेवटच्या स्टेपमध्ये इथे आपल्याकडे एक दोन तीन चार पांढरे मोती आहेत. आता शेवटच्या स्टेपमध्ये इथे आपल्याला फक्त दोनच मोती घ्यायचे आहेत. तर ते कोणते मोती घ्यायचे, एक स्काय ब्लू मोती घ्यायचा, आधी एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आणि एक पांढरा मोती घ्यायचा. आणि या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई आधी काढून घ्यायची बाहेर. त्यानंतर परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत त्यातनं पण वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. आता परत पुढचा जो हा पांढरा मोती आहे आणि तो स्काय ब्लू मोती आहे या दोघांमधनं पण सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे दोन पांढरे मोती जे आहेत या दोन पांढऱ्या मोत्यांवर आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे मी ह्या दोन पांढऱ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आता बघा इथे आपण काय करतोय ते व्यवस्थित बघा. आता बघा हे जे दोन पांढरे मोती जिथे शेजारी शेजारी आहेत तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर ह्या पांढऱ्या मोत्यातनं मी सुई आधी बाहेर काढून ठेवलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा पांढरे मोती घालायचे आहेत आपल्याला धाग्यामध्ये आणि एक आपल्याला स्काय ब्लू मोती घालायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो पहिला स्काय ब्लू मोती आहे तो सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा जो पांढरा मोती आहे त्या एकाच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे की हे जे दोन पांढरे मोती आहेत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपली एक पाकळी इथे तयार झाली. यानंतर पुढचे स्काय ब्लू मोती आणि पांढरा मोती या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. धाग्यामध्ये मी सहा पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती परत घालून घेतलेला आहे. आता काय करायचंय परत हा स्काय ब्लू मोती सोडून हा जो खालचा पांढरा मोती आहे या एकाच पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये फक्त तीन पांढरे मोती घालायचे आहेत. एक, दोन, तीन. तीनच पांढरे मोती मी घातलेले आहे. आणि काय करायचंय की हे जे खालचे हे जे दोन पांढरे मोती आहेत म्हणजे या पाकळीमधले खालचे दोन पांढरे मोती आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची. आधी यातनं सुई बाहेर काढली, त्यानंतर पुढचे जे दोन तेच पांढरे मो पा एक स्काय ब्लू आणि एक पांढरा मोती आहे यातनं पण आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली इथे आपल्या ह्या दोन पाकळ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हा स्काय ब्लू मोती जो आहे हा आपल्याला स्किप करायचा आहे, त्याच्यातून आपण सुई फक्त बाहेर काढून घेऊ. त्यानंतर परत हे जे दोन पांढरे मोती आहेत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि जी इथे आपण प्रोसेस केलेली आहे ती सेम प्रोसेस आपल्याला इथे करायची आहे. मी तुम्हाला फक्त एकदा ही इथे करून दाखवते, पुढ-, पुढच्या चार वेळेला ही प्रोसेस तुम्ही रिपीट करा. इथे आपल्याला सहा पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. धाग्यामध्ये मी परत सहा पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती हे असे सात मोती घालून घेतलेले आहेत. परत सेम प्रोसिजर, पहिला स्काय ब्लू मोती सोडून द्यायचा आणि दुसरा जो पांढरा मोती आहे त्या एकाच मोत्यातून खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आणि हे जे दोन पांढरे मोती आहे यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने पुढे सरकवायची आहे. परत पुढच्या स्काय ब्लू आणि पांढरा ह्या दो-, दोन मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत सहा पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती घालायचा आहे. आता परत धाग्यामध्ये मी सहा पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती घालून घेतलेला आहे. पहिला स्काय ब्लू मोती सोडून दुसरा जो पांढरा मोती आहे त्या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला फक्त तीनच पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. आणि खालचे जे ह्या पाकळीमधले हे जे दोन मोती आहेत ह्या मोत्यातनं आणि पुढच्या स्काय ब्लू आणि पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे ह्या दोन साईडच्या पाकळ्या आपल्या बनवून झालेल्या आहे. आता परत इथे आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहेत. हे तुम्ही बनवून घ्या आणि नंतर फूल कसं दिसतं ते आपण बघूयात. अशा प्रकारे मी सगळ्याच बाजूंच्या ह्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि इथे आपले हे मोत्याचे फूल जे आहे हे तयार झालेले आहे. तर असे वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्ही हे मोत्याचे फूल तयार करू शकतात. हे आपण गौरी गणपतीच्या डेकोरेशनच्या वेळेला हे वापरू शकतो. ह्याला जर आपण या साईडने एखादी, अ, मोत्याची जर लाईन लावली तर हे आपण लटकवून ह्याचा सुंदर पडदासुद्धा करू शकतो. तर ह्या फुलांचे हा हे फुलं मोत्याची फुलं तुम्ही बनवून मलाही याचे फोटो पाठवा. त्यानंतर या फुलाचा वापर आपण कुठल्या कुठल्या प्रकारे करू शकतो ह्याची आयडिया जर तुमच्या डोक्यामध्ये अस असेल तर मलाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.